एटीएममधून पैसे काढून देण्याच्या बहाण्यानं हातचलाखीनं दुसरे कार्ड देऊन अठ्ठेचाळीस हजार रुपये लंपास केल्याची घटना इचलकरंजी इथं शुक्रवारी घडली. या प्रकरणी अठ्ठावन्न वर्षीय दत्तात्रय कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी नजीक टाकवडे इथं राहणारे दत्तात्रय कुलकर्णी हे शुक्रवारी दुपारी इचलकरंजी इथं मध्यवर्ती बसस्थानकाजवळील स्टेट बँकेत पैसे काढण्यासाठी आले होते. यावेळी ते एटीएममधून पैसे काढत असताना एका अनोळखी इस्मानं त्यांना पैसे काढून देतो असं सांगितलं. त्या व्यक्तीनं कुलकर्णी यांचं एटीएम कार्ड घेऊन पिन नंबरही विचारला. मात्र पैसे काढून दिल्यावर हातचलकीनं त्या व्यक्तीनं एटीएम कार्डची अदलाबदल करून सौदागर भाविक के या नावाचं कार्ड दिलं. त्यानंतर चोरक्यानं इचलकरंजी, कबनूर आणि कोल्हापुरातून विविध एटीएममधून सत्तेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस रुपये काढले आहेत. यातून आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच कुलकर्णी यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.